तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आपण सकाळ सकाळी आज गाडीतून ब्लॉग स्टार्ट करत आहे आणि आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे. कारण का तर आपण आज आलेलो आहे पिकअप लोकेशनला. डायरेक्ट पिकअप लोकेशन म्हणजे आपण जिथं रोज थांबतो तिथं, जिथून आपल्याला बुकिंग पडतात. तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे आजचा ब्लॉग स्टार्टपासून ते एंडपर्यंत विदाऊट स्किप करता नक्की पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑल ते सेटअप करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि मित्रांनो, सगळ्यांचं खूप खूप आभार आहे. मागच्या व्हिडिओना तुम्ही खूप सारा चांगला प्रतिसाद दिलेला आहे, चांगले व्ह्यूज या लागलेत आपल्या व्हिडिओला, त्यामुळं सगळ्यांचं मी आभार आहे. असंच प्रेम तुमचं राहून द्या, असंच तुमचा आशीर्वाद राहून द्या. आपण चांगले चांगले व्हिडिओ नक्कीच बनवू आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ बनवू. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथून आपण स्टार्ट करूया. बघूया आपल्या आयुष्यामध्ये आज किती भाडे येतात, काय येतात, काय बघू कसं काय काय वगैरे. आणि मित्रांनो, आपण एक पार्सल ऑर्डर केलेलं आहे, ते पार्सल आपल्याला भेटलेलं आहे. ते मी व्हिडिओ टाकत आहे, ते मी काल शूट केलेलं आहे आदल्या दिवशी, आणि ते आपण ह्या व्हिडिओमध्ये टाकत आहे. तर ते पार्सल काय ते बघून घ्या. गाडीचं आहे पार्ट, तर खूप भारी आहे, चांगला आहे, म्हणजे एकदम शेवटच दिसते गाडी, ह्या प्रकारचा विषय आहे, तर ते बघून घ्या तुम्ही. तर मित्रांनो, आपण गाडीसाठी एक पार्सल मागवलेलं आहे, ते आपण अनबॉक्स करायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो, मी पहिल्यांदाच ऑनलाईन हे मागवलेलं आहे, तर तुम्हाला दाखवतो की काय मागवलेलं आहे गाडीसाठी. सरप्राईज आहे, बघा आता तुम्ही. तर हे पार्सल आहे मित्रांनो, हे आपल्याला अनबॉक्स करायचं आहे. अनबॉक्स करून तुम्हाला दाखवतो याच्यामध्ये काय आहे, आतमध्ये काय आहे गडबड याच्यामध्ये, बघा आता. तर मित्रांनो, आपण आता अनबॉक्स करूया आणि बघूया याच्यामध्ये काय आहे ते तुम्हाला दाखवतो. मला माहीत आहे खरं, आता हे पॅक बॉक्स आहे, याला आपण अनबॉक्स करू आपण. चला, खूप मस्त गोष्ट आहे, आवडलं तर तुम्ही पण ऑर्डर करा, खरं आधी बघून घ्या काय आहे ते, डायरेक्ट ऑर्डर करू नका. कारण मी पण पहिल्यांदा मागवलेलं आहे ही गोष्ट, मला पण माहीत नाही नेमकं कसं आहे काय आहे ते, प्रोडक्ट कसं आहे ते मला माहीत नाही. जर चांगला असेल तर ऑर्डर करा, जर तुम्हाला लावायचं असेल तर. तर मित्रांनो, आपण हे ऑर्डर केलेलं आहे आरसा गाडीसाठी एक्स्ट्रा. तर बघूया आता कसं काय वगैरे, याला खोलतो अगोदर.
हे मोठ्या मोठ्या गाड्यांना लावतात बरं का. हे हा आरसा जो आहे ना, फॉर्च्युनर, परत लँड रोवर असल्या गाड्यांना लावतात. तर आपण आपल्या जितोला लावायचं हे जितोला. हा बघा, हा आरसा आहे. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे आपल्या गाडीला आजच जॉय लावून घ्यायचं आहे. आणि लावल्याच्या नंतर कसं दिसते ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला तर गाडीला लावून घेऊ. नवनाथ भाऊ कुठे आहेत बघू. नवनाथ भाऊ नवनाथ भाऊ आपले मिस्त्री आहेत, तेच काम करतात आपली फुकटामध्ये, तर त्यांच्याकडेच करून घेऊ, लावून घेऊ. चला. तर आपले मिस्त्री आलेले आहेत, आमच्या घरचे मिस्त्री. कुठे गेले? या लवकर. काय आणलं? मटण काय आणलंय? काय डब्यात काय डब्यात काय? अयो. <laughs> तर मित्रांनो, अशा प्रकारे आरसा बसवलेला आहे, चांगला आरसा आहे. तर तुम्हाला जर लागलं तर मीशो ॲपवर तुम्ही ऑर्डर करू शकता. पाचशे एक रुपयाला आरसा भेटतोय, छान दिसतोय. ह्या प्रकारे बघा, तुम्हाला सगळ्या अँगलनं तुम्हाला दाखवतोय, मस्त दिसतोय. आतनं तर व्ह्यू जबरदस्त दिसतोय. इकडं पाठीमागचं इकडचं हे बंपर विंपर सगळं पुढचं दिसतंय ह्याच्यामध्ये. हां, तर मित्रांनो आपल्याला संध्याकाळी सात वाजता भाडं आलेलं आहे. आपण ते लोड करून आपण आलेलो ड्रॉप लोकेशनला. इथं खाली इथं ड्रॉप करायचं आपल्याला पाठीमागं. तुम्हाला मटेरियल दाखवलं मी काय इथे. पटापट क- खाली करू. आपण आलो आता भोसरी एम I D सीमध्ये. <clears throat> आता इथं खाली करू, थोडंसं थांबू, पडते का नाही, नाही तर आपण डायरेक्ट घरी जाऊ. तोपर्यंत आपली गाडी कशी रात्री दिसते जरा चेक करा पाठीमागं. कशी दिसते मित्रांनो गाडी, एकदम टाकाटक ना? कमेंटमध्ये सांगा रात्री कशी गाडी दिसते. आणि आपण हा आरसा बसवलेला आहे, त्यामुळे गाडीला एक नवीनच लुक आलेला आहे. तर मित्रांनो घरी कोणीच नाही, मी एकटा आहे आणि मला झाले चहाची तलब आणि बुकिंग नसल्यामुळे मी कुठं बाहेर पण गेलेलो नाही आहे. तर म्हटलं आज चहा बनवावं खूप दिवसानंतर. म्हणजे मी चहा बनवतो असं, तर खूप दिवसानंतर बनवतो आहे. तर चला तुम्हाला मी दाखवतो, मी चहा ठेवला आहे, बघा आता कसा होतोय. तर ते मलाच प्यायचं आहे. तर जेव्हा तो चहा बनेल त्यावेळेस कळलं की बाबा चहा कसा झाला आहे तो. तर आता मी चहा गॅसवर ठेवला, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हे बघा, चहा ठेवला आहे, उकळायला लागला आहे मस्तपैकी. असं व्हायला नको, फक्त जाळ नाही पाहिजे एवढंच, बाकी काय नाही. <clears throat> तर मित्रांनो आज सेकंड डे, आज दुसरा दिवस मी शूट करतो आहे. काल आपली एकच ट्रिप झालेली आहे, <clears throat> ते पण अ, सातशे रुपयाची ट्रिप झालेली आहे. कुठून आपण घेऊन गेलो होतो, डी वाय पाटील बसून ते भोसरी एम I D सीला घेऊन गेलो होतो. आणि अ, <clears throat> त्यानंतर <clears throat> एक अ, भयंकर न्यूज असे आलेले आहे की चार तारखे चार तारखेपासून पोर्टर बंद होणार आहे तुमच्या सिटीमध्ये. असा मॅसेज तुम्हाला आला असेल, जर तुम्ही पोर्टर पार्टनर असाल तर असा मेसेज आला असेल तर तो मॅसेज तुम्ही पूर्ण व्यवस्थित वाचत जावा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि मॅसेज ॲक्च्युली खरंच मॅसेज त्यांचा टायपिंगला थोडासा चुकलेला आहे, त्यामुळे कन्फ्युजन झालेलं आहे. नवीन लोकांना जास्त कन्फ्युजन झालेलं आहे त्या गोष्टीचं, कारण त्यांना लक्षात नाही आलं. तर अं, मी तुम्हाला ती गोष्ट सांगतो की काय आहे की ते <clears throat> तो जो मेसेज आहे तो मी थंबनेलला पण तुम्ही बघितला असेल की तो मेसेज असा आहे की चार तारखेपासून रेंटल सर्व्हिस पोर्टरची बंद होणार आहे. ठीक आहे, रेंटल सर्व्हिस तुम्हाला जर पोर्टर पार्टनर असेल तर तुम्हाला माहीत असेल रेंटल सर्व्हिस होती चार तासाची, आठ तासाची, सहा तासाची अशी सर्व्हिस होती ठराविक किलोमीटरसाठी. ती रेंटल ट्रिप असायची, ती चार तारखेपासून बंद केलेली आहे. त्याच्या अगोदर त्यांनी हेल्पर सुविधा बंद केलेली होती, जे आपला हेल्पर ऑप्शन असायचा यायचा ॲपमध्ये, जो कस्टमरला जर हेल्पर पाहिजे पाहिजे असेल तर तो ऑप्शन ते चूज करायचे. टाटा एसला दीडशे रुपये असायचा रेट तो आणि थ्री व्हीलरला शंभर रुपये रेट होता, तो त्यांनी बंद केला. त्यानंतर रेंटल सर्व्हिस बंद केलेली आहे. तर अं, मित्रांनो, कुणाला घाबरण्याची गरज नाही, नवीन पार्टनर लोकांना पण, जुन्या पार्टनर लोकांना पण. तर फक्त हा मेसेज तो हा होता की रेंटल सर्व्हिस चार तारखेपासून बंद होणार आहे. मला विश्वास आहे की तुम्हाला आत्ता कळलं असेल, ज्यांना ज्यांना कन्फ्युजन होतं त्या गोष्टीचं. तर चला मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण अ, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करत आहोत, कारण ब्लॉग खूप मोठा करायचा नाही आपल्याला. तर I hope की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि चला मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.